राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी भव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार असल्याची माहिती माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोमवारी मोठ्या उत्साहात अहिल्यानगर या ठिकाणी साजरा होणार आहे. यासाठी पक्षातील सर्व ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत. त्याच अनुषंगानं सोलापुरातून देखील सुमारे पाचशे ते सहाशे कार्यकर्ते, पदाधिकारी अहिल्यानगरला रवाना होणार आहेत. या ठिकाणी भरगच्च तसंच मोठ्या स्वरूपात वर्धापन दिन उत्सव होणार आहे. तसंच लोकसभा निवडणुकीत मिळवलेल्या भरघोस यशाबद्दल देखील उत्सव साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रवक्ते माजी महापौर ॲडव्होकेट युएन बेरिया यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आणि म्हणून वर्धापन दिन रौप्य महोत्सवी असल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करायचा आहे. त्याच्याच बरोबर जे यश मिळालं राष्ट्रवादी काँग्रेसला, त्या यशाचं देखील त्याच्यामध्ये या ठिकाणी त्याचा समावेश करून त्याच्यामध्ये ते त्याचा सत्कार समारंभही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. खरं तर आपल्याला सांगायला हरकत नाही की हे जे रौप्य महोत्सव होत आहे की ते अहमदनगरमध्ये होतं आहे. अहिल्यानगर ज्याला आपण आपण म्हणतो त्या अहिल्यानगर नगरीमध्ये हा विजय उत्सव आणि रौप्य महोत्सव हे दोन्ही साजरे होत आहेत.
या पत्रकार परिषदेस शहर अध्यक्ष सुधीर खरडमल, नलिनी चंदले, सिकंदर गोलंदाज, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, दिनेश शिंदे, सरफराज शेख, प्रतीक्षा चव्हाण, रेखा सपाटे, सूर्यकांत शेरखाने उपस्थित होते.